चौथीचे आपले पालक तेजस्विता भोज मॅडम या आलेल्या आहेत. प्रथमतः शाळेच्या वतीने आपण त्यांचं स्वागत करूया. अगोदर आपली आरोही त्यांना छोटेसे प्रश्न विचारून मग त्यांच्या पुढच्या मार्गदर्शनाला सुरुवात करणार आहे. पण त्या अगोदर सुप्रिया मॅडम, आज आपल्या बालवाडीच्या सुप्रिया मॅडम यांचा वाढदिवस आहे. आपण सगळेजण त्यांना शुभेच्छा देऊया. या थांबा, आले आता मॅडम, मग त्यांच्या पुढच्या कार्याला कामाला सुरुवात करूया.
नमस्कार, तुमचे नाव काय?
नमस्कार, माझं नाव तेजस्विता विकास घोष.
तुमचे शिक्षण?
माझं शिक्षण ते जे समोर कॉलेज दिसतंय ना, तिथंच माझं शिक्षण झालेलं आहे. Bachelors in arts, English literature.
तुम्ही कोणता व्यवसाय करता?
मी सध्या नोकरी करते. सगळ्यांना सिव्हिल हॉस्पिटल माहिती आहे ना आपलं? तिथे मी समुपदेशक म्हणून काम करते.
म्हणजे तुम्ही नक्की कोणता व्यवसाय करता?
व्यवसाय म्हणजेच नोकरी आहे माझी. आणि तिथं मी मुलांना, आमचे जे पेशंट येतात त्यांना माहिती देण्याचं काम करते.
तुम्हाला हा व्यवसाय आवडतो का?
हो, खूप आवडतो.
तुम्ही आम्हाला आरोग्याविषयी काय माहिती द्याल?
हो, नक्की. तुम्ही ऐकणार असाल तर नक्की द्यायची ना? नक्की? ओके. तुम्हाला देतच असतील बऱ्यापैकी माहिती, पण काही गोष्टी अशा असतात की ज्या सारख्या सारख्या सांगितल्या गेल्या तर आपल्या लक्षात राहतात, बरोबर ना? बरोबर आहे ना? मी एकटी नाही बोलणार, आपण सगळ्यांनी बोलायचं. ओके. जेव्हा आपण आपल्या तब्येतीचा, आपल्या शरीराचा, आपल्या आरोग्याचा विचार करत असतो, त्याच्यामध्ये चार गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात असं मला वाटतं. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये काम करते किंवा तुमच्यासारख्या मुलांसोबत बोलते किंवा कॉलेजमधल्या मुलांसोबत बोलते, तेव्हा ह्या गोष्टी प्रामुख्याने किंवा खूप महत्त्वाच्या आहेत, ज्या आपण सगळ्यांनी, म्हणजे अगदी मोठ्या माणसांनी सुद्धा, फक्त मुलांनीच नाही तर मोठ्या माणसांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं असतं. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय येतं तर आपला आहार येतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम येतो, स्वच्छता येते आणि चांगल्या सवयी, ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. तर सुरुवात कुठून करूयात आपण? स्वच्छतेपासून करूया, चालेल? रोज आंघोळ किती जण करतात? दात किती जण घासतात? किती जण घासतात रोज दात? आठवण करून द्यायला लागते तुम्हाला दात घासायची?
नाही ना? ओके ओके, हात घ्या खाली. बर, जेवणाआधी हात धुणं कोण कोण करतं? ओके, ठीक आहे. शिला वेळेवर कोण जातं? कोण जातं? आठवण करून द्यायला लागते का आपल्याला? आ? बर, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या स्वच्छतेशी निगडीत आहेत. म्हणजे काय, तुम्ही शांत बसलात तरच मी बोलू शकेन ना. तर मला काय सांगायचंय की सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपण जे जे काही करत असतो त्याच्यामध्ये स्वच्छतेचा भाग हा खूप महत्वाचा असतो. इथेच आता एक नाटक झालं ना, ज्याच्यामध्ये एक मुलगी आजारी पडलेली होती, मग डॉक्टर आले, डॉक्टरांनी तिला तपासलं, औषधं दिली. ह्या सगळ्यामध्ये काय होत असेल, जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा आपल्या शरीराची खूप मोठी झीज होत असते आणि ही झीज झाल्यामुळं आपण अजून आपल्या वाढीच्या प्रक्रियेमध्ये आपण सगळे मोठे होतोय ना, का छोटे होतोय? आधी आपण बाळ होतो, मग आता शाळेत आलो, शाळेतनं आपण कॉलेजला जाणार, अशी आपली वाढ होत जाणार ना. तर ही जी वाढीची प्रक्रिया असते त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात जेव्हा आपण आजारी पडतो तेव्हा, बरोबर आहे ना? तर स्वच्छता जी असते ती आपल्यासाठी पूर्ण दिवसभराच्या कामामध्ये खूप महत्वाची असते, जेणेकरून आपण आजारी पडणार नाही. आता त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय येतं, सकाळी उठल्या उठल्या व्यवस्थित आपलं पोट साफ झालं पाहिजे, आपण दात व्यवस्थित घासले पाहिजेत, आपण आंघोळ व्यवस्थित केली पाहिजे, आठवड्यातून किमान 2 ते 3 वेळा केस स्वच्छ धुतले पाहिजेत. थंडीच्या दिवसामध्ये, पावसाच्या सीझनमध्ये आपण एकदा धुतले ठीक आहे, पण उन्हाळ्यामध्ये 2 वेळा धुवायलाच पाहिजेत. घाम येत असतो ना आपल्याला, येत असतो ना उन्हाळ्यात घाम, तर मग 2 वेळा किमान केस धुणं आठवड्यातून गरजेचं असतं. त्याच्यानंतर शीला जाऊन आल्यानंतर, बाहेरून जाऊन आल्यानंतर, जेवणाआधी, जेवणानंतर आपण स्वच्छ हात धुणं गरजेचं असतं, ते पण साबणाने. साबणाने धुवा, हँडवॉशनी धुवा, कशानेही धुवा, पण हात धुणं गरजेचं असतं. आणि असा हात नाही धुवायचा की फक्त साबण आपण हातावर टेकवला आणि लगेच नळाखाली धरला. किमान 20 सेकंद आपण आपला हात व्यवस्थित धुतला पाहिजे, मागून पुढून आपली नखं स्वच्छ झाली पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टींची आपण काय घेणं गरजेचं आहे, काळजी घेणं गरजेचं आहे. तरच आपण काय राहणार आहोत, स्ट्रॉंग राहणार आहोत आणि आजारी नाही पडणार आहोत. हे सगळं केल्यामुळं काय होणार आहे की आपल्या शरीरामध्ये जे जंतू असतात आजार पसरवणारे, ते जाणार नाही, बरोबर का काही चूक आहे ह्याच्यामध्ये? आता चांगल्या सवयींमध्ये काय काय येतं? तर सगळ्यात महत्त्वाचं नखं वेळच्या वेळी कापणं, बरोबर आहे? हां, त्याच्यानंतर केस व्यवस्थित कापणं, केस स्वच्छ ठेवणं, स्वच्छ कपडे घालणं, इकडे तिकडे कपडे न टाकता योग्य ठिकाणी जिथे स्वच्छता असते अशा ठिकाणीच कपडे ठेवणं. जेव्हा आपल्याला सर्दी खोकला झालेला असतो त्यावेळेस रुमालाचा वापर करणं किंवा टिश्यूचा वापर करणं, आपल्यामुळे दुसऱ्या कुणालाही इन्फेक्शन होणार नाही. आपण बघतो ना, वर्गात एखादी मुलगी किंवा मुलगा आजारी पडला तर शेजारची दोघं तिघं लगेच आजारी पडतात, बरोबर ना? होतं का असं? हा, तर ती आपली जबाबदारी आहे की आपण जेव्हा आजारी असतो तेव्हा आपल्यामुळं हा आजार पसरू नये ही काळजी आपण घेणं गरजेचं असतं. त्यामुळे जेव्हा केव्हा सर्दी खोकला होतो तेव्हा आपण रुमाल वापरणं गरजेचं असतं. शाळेत न येणं चांगलं, पण जर अगदी छोटीशी सर्दी असेल, छोटासा आजार असेल तर आपण शाळेत येऊ शकतो. फक्त हा आजार दुसऱ्या कोणाला होणार नाही याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी असते, बरोबर? ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. बरं, आता मला एक सांगा की आपल्या शरीरासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? शरीराची वाढ होण्यासाठी काय महत्त्वाचं असतं? अन्न महत्त्वाचं असतं. छाती, बर, स्वच्छता, बरोबर. आपण जगतो कशावर? Very good, very good, very good. Oxygen. ऑक्सिजनवर जगतो ना आपण. ऑक्सिजन नसेल तर आपण जगू का? नाही जगणार आपण. तर हे जे ऑक्सिजन असतं आपल्या शरीरामध्ये, ते जे सगळे सजीव तुम्ही परिसर अभ्यासामध्ये शिकला असाल की जे सगळे सजीव असतात त्यांना ऑक्सिजन खूप गरजेचं असतं. अगदी झाडांपासून आपल्यापर्यंत सगळ्यांसाठी ऑक्सिजन खूप गरजेचं असतं. तर हे जे ऑक्सिजन असतं आपल्या शरीरामध्ये, ते पूर्ण शरीरामध्ये पोहोचवायचं काम कोण करत असतं? कोण करतं? कोण? एकाने एकाने उत्तर द्या. नाक, अजून हवा, अजून हा बाबा सांग, वारा, बर, अजून सांग ना, तूच तूच सांग ना. डॉक्टर, डॉक्टर ऑक्सिजन देतात? सांग. फुफ्फुस, ओके. वनस्पती, बर, झाड, ओके, ठीक आहे, बरोबर बरोबर, सगळी उत्तरं बरोबर आहेत. फक्त आपल्या पूर्ण शरीराला ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम एक घटक आपल्या शरीरातला करत असतो, ते म्हणजे रक्त. रक्त डोक्यापासून पायापर्यंत असतं? असतं का? कुठेही सुई टोचली तर बाहेर काय येणार आहे? रक्त. तर आपल्या शरीरामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल कोण प्ले करतं? तर रक्त. आता रक्त हे सगळ्यात महत्वाचं काम करत असतं, ते म्हणजे आपल्या शरीराला ऑक्सिजन देण्याचं काम करत असतं आणि त्याच्यामुळे आपण फ्रेश राहतो, आपल्या शरीराला ऑक्सिजन मिळत असतो आणि आपल्या शरीराची वाढ सुद्धा चांगली होत असते. आता हे ऑक्सिजन जर आपल्या शरीरामध्ये रक्त व्यवस्थित असेल तरच मिळणार आहे. ठीक आहे. आता रक्तामध्ये दोन महत्वाचे घटक असतात, हे तुम्ही ऐकताय ना सगळे? रक्तामध्ये सगळ्यात महत्वाचा घटक असतो तो म्हणजे हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन मध्ये काय असतं तर लोह आणि प्रथिन. शिकलाय ना तुम्ही परिसर अभ्यासामध्ये, लोह आणि प्रथिन. तर हे जे लोह आणि प्रथिन आहे त्याच्यामुळे रक्त जे आपल्या शरीरामध्ये असतं ते चांगलं राहत असतं आणि आपली सगळ्यात महत्वाचं कर्तव्य किंवा जबाबदारी आहे की हे रक्त आपल्या शरीरामध्ये व्यवस्थित राहील. त्यामुळे काय होणार आहे की आपल्या पूर्ण शरीराला ऑक्सिजन व्यवस्थित मिळणार आहे. त्याच्यासाठी आपण काय करायचंय? जेवण जेवायचं की नाही? का पिझ्झा, बर्गर, मॅगी हे सगळं खायचंय आपण? ह्याच्यातून काय मिळणार आहे का आपल्याला? लोह आणि प्रथिन वाढणार आहेत का आपल्या शरीरातली? नाहीत वाढणार. मग त्याच्यासाठी काय करायचंय की आपलं जे ताट असतं, आपल्या भारतामध्ये जी ताटाची पद्धत आहे, एका बाजूला चपाती, एका बाजूला भात वरण, एका बाजूला भाजी, एका बाजूला पातळ भाजी, कोशिंबीर, लोणचं, अशा सगळ्या गोष्टी आपल्या ताटामध्ये व्यवस्थित वाढलेल्या असतात, बरोबर ना? कधी कधी थोडंफार कमी जास्त होतं, पण त्यातल्या त्यात भाजी, चपाती, वरण भात ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि सोबत काकडी किंवा लोणचं, म्हणजे कोशिंबीर किंवा लोणचं. ह्याच्यामुळे काय होणार आहे की चपातीपासून आपल्याला काय मिळणार आहे तर ताकद मिळणार आहे. चपाती, भाकरी जे काही असेल त्याच्यापासून आपल्याला ताकद मिळणार आहे आणि आपल्याला ऊर्जा मिळणार आहे, जेणेकरून आपण छान प्रकारे रोजची कामं व्यवस्थित करू शकू. ठीक आहे. भाजी जी असते, भाजीतून सगळ्यात जास्त प्रमाणात आपल्याला लोह मिळत असतं. हा, तर ते लोह आपण बरेच जण काय करतो, भाज्या खात नाही. किती जण भाज्या खात नाहीत? किती जण आहेत भाज्या खात नाहीत? खरं खरं सांगायचं, खरं खरं मला माहितीये किती जण खातात आणि किती जण नाही. किती जण खात नाहीत भाज्या? ठीक आहे, असू दे. आतापासून स्वतःला प्रॉमिस करायचं की आपण भाज्या खाणार आहोत. हा, कारण जे मगाशी सांगितलं की ऑक्सिजनचा जो पुरवठा आहे ते आपल्याला रक्त असतं ते खूप महत्वाचं काम करत असतो ऑक्सिजन पुरवण्याचं आपल्या शरीराला. आणि जर तुम्ही भाज्याच खाल्ल्या नाही तर तुम्हाला फ्रेश वाटणार आहे का? रक्त वाढणार आहे का तुमच्या शरीरातलं? नाही वाढणार. त्यामुळं भाज्या खाणं सगळ्यात गरजेचं आहे. त्याच्यानंतर डाळी ज्या असतात, म्हणजे आपण वरण भात खातो, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचे घटक मिळतात आपल्याला फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ आणि प्रथिन. ह्या दोन गोष्टी खूप महत्वाच्या आहेत, जेणेकरून आपल्या शरीराला प्रथिन मिळत असतात, त्याच्यातून आपल्या शरीराची वाढ चांगली होते आणि तंतुमय पदार्थांमुळं आपल्या शरीरामध्ये जे अन्न गेलेलं असतं ते छानपैकी पचायला मदत होत असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला खाणं गरजेचं आहे. आणि सोबतच जी कोशिंबीर आपण खातो, लोणचं खातो, त्याच्यामध्ये काही प्रमाणात आंबट पदार्थांचा समावेश असतो, व्हिटॅमिन सी असतं, डी असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराची रक्त शोषून घेण्याची किंवा लोह शोषून घेण्याची जी क्षमता असते ती वाढत असते. ठीक आहे, कळतंय सगळ्यांना का काही अवघड सांगतेय मी? तर हे सगळं जेवण आपण करणं गरजेचं असतं. आता दिवसभरात आपण काय काय खाल्लं पाहिजे, तर सकाळी उठल्यानंतर किमान थोडेफार ड्रायफ्रुट्स खाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एखादा ग्लास दूध, केळं घेणं गरजेचं आहे. जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर, नॉनव्हेज खात असाल तर एखादं अंड खा. त्याच्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये चपाती भाजी असतेच आपली, चपाती भाजी खाणं गरजेचं आहे. दुपारी 4-5च्या दरम्यान छोटासा नाश्ता, फुटाणे, त्याच्यानंतर शेंगदाणे असतील, कोरडा खाऊ ज्याला आपण म्हणतो असा खाणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर वाटत असेल तर थोडंसं दूध घ्या. आणि रात्री पुन्हा जसं आता आपण चौरस आहाराचं वर्णन केलं ते सगळा आहार घेणं आपल्याला गरजेचं आहे. बऱ्याचदा कसं होतं की आपण हे सगळं जेवण जेवत नाही आणि प्रार्थनेच्या वेळी बऱ्याच जणांना चक्कर येते. येते का? कवायतीचे प्रकार होतात तेव्हा चक्कर येते, असं होतं का? तर हे सगळं आपण व्यवस्थित केलं तर ह्या गोष्टी होणार नाही. त्यामुळे आपली जबाबदारी आहे की आपण व्यवस्थित सगळं जेवण केलं पाहिजे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की आपल्या शरीरामध्ये जवळजवळ 70% पाणी असतं. पाण्याचा रोल खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ऑक्सिजन असतं. त्यामुळे दिवसातून कमीत कमी 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. ऐकताय का सगळे? पाणी पितात सगळे? थंडीच्या दिवसात पण पितात? किती पितात? एक बॉटल संपते सगळ्यांची दिवसभरात? संपली 1 ते 1.5 लिटरची बॉटल पूर्ण दिवसात संपली पाहिजे आणि घरी गेल्यानंतर आपण जे वेगळं पाणी पितो ते सुद्धा त्याच्यामध्ये आलं पाहिजे. म्हणजे साधारण एक 10 ग्लास पाणी आपण दिवसभरामध्ये पिलं पाहिजे. येतंय सगळ्यांच्या लक्षात? ओके, आता पुढे जाऊया. व्यायाम किती जण करतात? खेळतात किती जण ग्राउंडवर? सगळे खेळतात? अरे वा, व्हेरी गुड. तर हे जे काही आपण खाल्लेलं असतं ते व्यवस्थित पचायला, हात घ्या खाली, ते व्यवस्थित पचायला आणि आपल्या शरीराची वाढ व्हायला व्यायाम आपल्याला खूप मदत करतो. आपलं शरीर लवचिक होतं, वाढीच्या दिशेने आपला प्रवास सुरू होतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हृदयाची जी क्षमता असते ऑक्सिजन खेचून घेण्याची, ती खूप चांगल्या प्रकारे वाढते आणि आपण खूप स्ट्रॉंग राहतो. आजारी पडायला आवडतं तुम्हाला? आम्हाला आवडतं बाबा, शाळा बुडवायला मिळते ना, आवडतं ना? आजारी पडलो तर काय होणार आहे? आपल्याला कार्यक्रमात भाग घेता येणार नाहीये, शाळा बुडणार आहे, त्याच्यानंतर क्लासला जाता येणार नाहीये. काय काही ज्या काही ऍक्टिव्हिटी आपण करत असतो, छान छान खायला केलं जातं कधी कधी, ते पण खाता येत नाही आजारी पडल्यावर. त्यामुळं आजारी पडलं की आपण 2 दिवस 8 दिवस मागे जातो आयुष्यातनं. त्यामुळं आपण स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे. कमीत कमी आजारी पडू ह्याची काळजी घेणं आपण, ह्याची काळजी आपल्या सगळ्यांनी घेतली पाहिजे. बरोबर आहे ना? का बुडवायची शाळा? ओके, अजून कुणाचे काही प्रश्न आहेत का? प्रश्न विचारायचे आहेत काही?
Thank you madam, तुम्ही शाळेत आला, एवढ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे दिली आणि तुमचे मनपूर्वक आभार.
Thank you, thank you.